राम राम मंडळी. मंडळी, सकाळपासून कटफळ केसरी 2025 हे मैदान पार पडतं आहे. या मैदानात सकाळपासून 72 गट पळून आले आणि आता थोड्याच वेळात सेमीला सुरुवात होईल. तर सेमीच्या चिठ्ठ्या काढून काढून झालेले आहेत. तर मथुर 1001 आणि सातारा एक्सप्रेस हरिण म्हणजेच बलमा हे कोणत्या सेमीमध्ये पाहायला मिळतील हे आपण पाहूया. तर मथुर 1001 आणि बलमा गट क्रमांक 27मधून गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेत. तर आता आपल्याला बिनजोडचा बादशाह मथुर 1001 आणि सातारा एक्सप्रेस हरिण हे सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना दिसतील. तर मथुर आणि बलमाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज ही जोडी गुलाल करेल? तसेच या मैदानात एक नंबरची मानकरी कोण होतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा बैलगाडा क्षेत्रातल्या भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.